बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसोजा हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. हिंमत असेल तर त्यांना फोडून दाखवा असं आव्हान विधानसभा प्रमुख Rupesh Rawool यांनी दिलंय.
तालुका प्रमुख आपल्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरतायत, तयारीला नाही मतदार त्यांना आज तालुका संपूर्ण हाताळला पाहिजे. आजच मी मगाशी त्यांना फोन केला की आज पत्रकार परिषद घेतोय, तर ते म्हणाले मी माझ्या जरा मतदारसंघात फिरतोय, मी येणं गरजेचं असेल तर येतो. तर मी म्हटलं नको, तुम्ही फिरा, बाळू माळकर इथं आहेत, माझ्याबरोबर काय प्रमुख पदाधिकारी शैलेश आहे शहर प्रमुख, तर आहेत समीरा शेख आहेत आमच्या, तर या सर्व मंडळी आहेत, आम्ही घेतो. आणि हे बघा, मायकल डिसोजा हा निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी त्याची आपल्याला हमी देतो, 1001% उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच काम करणार. हिंमत असेल त्यांनी मायकल डिसोजा यांना फोडून दाखवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.